अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे.
आजा आजा जिंद शामी आने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले। आजा आजा जिंद शामी आने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले। सच्ची रुच्ची सच्ची मैंने जान गवाई है, नच नच कोयलों पे रात बिताई है, अखियों की नींद मैंने पलकों से उड़ा दी, गिन गिन तारे मैंने उंगली जलाई है।
माझा हा विशाल भारत माझा, हा उंच हिमालय माझा, हा विशाल भारत माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरता कुणी नजर वाकडी करता, अभिलाषा याची धरता कुणी नजर वाकडी करता, या मरण द्यावयास पुरण आपुले बाहू पसरू द्या रे, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या, हा देश माझा याचे पार जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हे हात उस्तुकलेले दगडांच्या वर्षावाला, हे हात उस्तुकलेले दगडांच्या वर्षावाला, रोखा त्या लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला.
Today is twenty-sixth January and first I wish you all a very happy Republic Day. Republic Day is our national festival. This, this year we are celebrating seventy-fourth Republic Day. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
या ठिकाणी जे काही लेझिम पथक या ठिकाणी तयार केलं आणि त्यांचे विविध प्रकार या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना दाखवले आणि त्यांनी या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून या ठिकाणी पाचशे रुपये बक्षीस लेझिम पथकासाठी दिलेले आहे. त्यानंतर जो काही
व्यासपीठावरील मान्यवरांचं मी या शाळेच्या वतीनं प्रथमतः त्यांचा आभार मानतो. आज या ठिकाणी आपण चौऱ्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला आणि विशेष म्हणजे आनंदाची गोष्ट अशी की मागच्याच वर्षी आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला. पंच्याहत्तर वर्ष आपल्या भारत देशाला स्वतंत्र होऊन गेलेले. अमृत महोत्सव साजरा केल्यानंतर आज या ठिकाणी आपण चौऱ्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. आणि अमृत महोत्सव स्वातंत्र्याचा साजरा केल्याप्रमाणेच लगेच पुढच्या वर्षी पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव प्रजासत्ताक दिनाचा सुद्धा आपल्याला साजरा करायचा आहे. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर प्रजासत्ताक दिन हा वेगळा आपण साजरा करतो पहा. याचं कारण काय? आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. दीडशे दोनशे वर्षे ब्रिटिशांनी आपल्या भारत देशावर राज्य केलं होतं आणि कित्येक वर्ष त्या ब्रिटिशांच्या पारतंत्र्यामध्ये पूर्ण आपले भारतीय एकदम आगीमध्ये होरपळून निघत होते. त्यामुळं आपला भारत देश स्वतंत्र होण्यासाठी आपला भारत देश खूप मोठा आहे बा. आपल्या भारत देशातील अनेक थोरवीरांनी, हुतात्म्यांनी त्यासाठी इतके प्रयत्न केले आणि या ब्रिटिशांना आपल्या भारतातून हाकलून दिलं.
आपला भारत देश स्वतंत्र होण्यासाठी कित्येकांना आपल्या प्राणांची आहुती सुद्धा द्यावी लागली. त्यांनी आपल्या घरादाराचा विचार केला नाही, परंतु आपल्या भारत मातेला पारतंत्र्यातून मुक्त करण्यासाठी आणि आपल्याला कुठेतरी मोकळा श्वास घेण्यासाठी अनेक असे वीर होऊन गेले की ज्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं. अनेक हुतात्मे होऊन गेले. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, अनेक असे नावं सांगता येतील की आपल्या देशासाठी की त्यांना या ठिकाणी जीवार्थ प्राणार्पण सुद्धा करावं लागलं, म्हणून आपल्या भारत देशाला स्वतंत्र मिळाले. नाहीतर आजचा आजचा हा दिवस आपण एवढ्या मोठ्या आनंदाने आम्ही अभिमानाने आपण कधी करू शकलो नसतो. भारत देश स्वतंत्र नसता झाला, आजही आपण पारतंत्र्यामध्ये असतो. आपल्या भारत देशाचं कुठे कोणत्याही प्रकारचं नाव नसतं का. आज आपला भारत देश एवढा मोठा आहे की जगाच्या उंबरठ्यावर पूर्ण जगामध्ये प्रथम क्रमांकाच्या या पद्धतीने भारत देश चाललेला आहे. पहा, प्रत्येक क्षेत्रामध्ये कात्री कामगिरी करत आहे. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर खऱ्या अर्थाने जो आपल्या भारताचा कारभार सुरू झाला तो झाला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. तीन वर्षानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी हा देश प्रजासत्ताक दिन म्हणून घोषित करण्यात आला आणि खऱ्या अर्थाने आपल्या भारत देशाचा कारभार सुरू झाला. म्हणून आपण आजचा दिवस तो प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो.
एकोणीसशे बेचाळीस साली महात्मा गांधीजींनी जो चले जावचा जो आवाज दिला होता त्याचं सार्थक एकोणीसशे सत्तेचाळीस साली पंधरा ऑगस्टला झालं. आणि परंतु देश चालवायचा कसा यासाठी आपल्याकडे कुठल्या तरी प्रकारचं नियोजन लागतं, म्हणून देशाला घटना हवी यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अथक प्रयत्नातून देशाची घटना तयार केली आणि त्यासाठी त्यांनी अथक परिश्रम घेतले. अनेक देशांच्या घटनेचा अभ्यास केला, त्यानंतर भारताची लिखित घटना तयार केली आणि आज आपण या भारत देशामध्ये अत्यंत स्वतंत्रपणाने जगत आहोत. ते ते ह्या लोकशाहीचा परिपाक आहे. की लोकशाही काय असती, भारत देश सार्वभौम कसा झाला, हे त्या घटनेला अनुसरून आपण सर्वजण आज आपल्या देशामध्ये राहत आहोत. त्याचं कारण आज मी या ठिकाणी उभा राहून बोलू शकतो. तुम्ही माझ्या पुढे सर्वजण बसलात, आपण सर्वजण स्टेजवर आहात. प्रत्येकाला वेगवेगळा अधिकार, हक्क, कर्तव्य याची जाणीव घटनेमुळे झाली आणि देशातील प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्याचा वेगवेगळ्या प्रकारचे जे स्वातंत्र्य असतात ते स्वातंत्र्य मिळाले.
हे स्वातंत्र्य मिळत असताना स्वातंत्र्य मिळा मिळवण्यासाठी अनेक हुतात्मे आपल्या देशाचे शहीद झाले, त्यांचे बलिदान गेलं, त्यानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु आज आपल्यावर मोठी जबाबदारी आहे की आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिल्यानंतर आज आपण काय केलं पाहिजे, तर आपल्या वाट्याला आलेलं जे कर्म आहे ते आपण प्रामाणिकपणे केलं पाहिजे. उदाहरणार्थ या ठिकाणी शिक्षक आहेत आणि समोर विद्यार्थी आहेत. प्रत्येकाला एक वेगळ्या प्रकारचं कर्म त्याच्या अधिष्ठित असतं. उदाहरणार्थ आपण जर विचार केला तर विद्यार्थ्याचं कर्म काय आहे, तर त्यांनी निष्कामपणे अभ्यास केला पाहिजे. शिक्षकाचं कर्म म्हटलं तर त्यांनी विद्यार्थ्याला ज्ञानार्जन करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला पाहिजे. या प्रयत्नातून विद्यार्थी कसा घडवायचा हा त्यांचा प्रामाणिक प्रयत्न असला पाहिजे. या ठिकाणी मला सांगायला अतिशय आनंद होईल की मी बऱ्याच वेळेस या कार्यक्रमाला आलो, परंतु आजपर्यंत कधी एवढ्या ऍक्टिव्हिटी किंवा उपक्रम विद्यार्थ्यांकडून घडलेले पाहिले नव्हते. परंतु प्रथमच आज या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग घेतला आणि कार्यक्रमाची अत्यंत चांगल्या प्रकारे शोभा वाढवली. त्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व त्यांचे शिक्षक वृंद, मुख्याध्यापक यांचं करावं तेवढं अभिनंदन कमी आहे, त्यांच्या प्रती व्यक्त करावी तेवढी कृतज्ञता ही कमीच आहे. कारण हे आपल्या समोर बसलेले जे विद्यार्थी आहेत ते आपल्या भारताचे उद्याचे नागरिक आहेत, यांच्या हातात उद्या देश जाणार आहे. त्यामुळे यांनाच घडवण्याचं जर आपण चांगलं काम केलं तर आपला देश हा सुजलाम सुफलाम आणि एका विशिष्ट चांगल्या बुद्धिमत्तेचा वेगळ्या स्तरावर सामाजिक, राजकीय, आर्थिक सर्व प्रकारच्या क्षेत्रामध्ये उज्ज्वल भवितव्य ह्या मुलांच्या हातात आहे आणि तेच भवितव्य घेऊन ते देश घडवणार आहेत. म्हणून खऱ्या अर्थाने यांच्याच कलागुणांना वाव देणं म्हणजे आपण पंधरा पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारी हे सण साजरे करण्यात खरा सार्थक आहे.
प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं लाभलेले अध्यक्ष, या गावचे नवनिर्वाचित सरपंच आणि त्यांचे सर्व सदस्य, या ठिकाणी मुद्दाम उपस्थित असलेले सर्व आजी माजी सैनिक, जावळे साहेब, आमचे पूर्वाश्रमीचे सहकारी महादेव गुरुजी, खूप तोलामोलाची माणसं या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणून वेळ खूप झाला, शाळेचा विद्यार्थ्यांचा कार्यक्रम भरघोस समाधान वाटलं. सांगू तुम्हाला, स्वातंत्र्य मिळालं हे तर काही सहजासहजी मिळालं नाही. अठराशे सत्तावन्न सालापासूनची जी काही थोर थोर देशभक्तांची तळमळ होती ती पंधरा ऑगस्ट सत्तेचाळीस साली यशस्वी झाली, ते स्वतंत्र झाले. पण ब्रिटिशांना मात्र शंका होती का या देशातले नागरिक या देशाला नीट व्यवस्थित सांभाळतील का, म्हणून शेवटचे व्हाईसराय लॉर्ड माउंट बॅटन यांनी घटना तयार करण्याकरता एक घटना समिती तयार करायला सांगितली. कन्याकुमारी पासून काश्मीरपर्यंत, चांद्यापासून बांद्यापर्यंत असलेले अतिशय विचारवंत लोक जवळजवळ दोनशे चाळीस ते अडीचशे एवढी तज्ञ मंडळी एकत्र आली आणि घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका खूप महत्वाची. त्यांनी अशी घटना तयार केली की जगामध्ये या घटनेला दुसरी तोड नाही. अमेरिका असो, इंग्लंड असो, फ्रान्स असो, जपान असो, अगर चीन असो, भारताची राज्यघटना जगाच्या व्यासपीठावर सर्वश्रेष्ठ अशी राज्यघटना.
सर्वांना मी सर्वप्रथम या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थानं हा कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. हा राष्ट्रीय सण आपण उत्साहात साजरा करतो आणि हे देशाचं ज्यांना आपण खरंच भविष्य म्हणतो असे सर्व आपल्या शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी मी यांना देखील आपल्या या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. कारण जर मुलं घडली, जर मुलांवर संस्कार झाले, मुलांना जर चांगलं शिक्षण दिलं तर आपलं गाव खऱ्या अर्थानं आदर्श गाव म्हणायला काही उरणार नाही. परंतु आज खरंच ठिपसे सर तुमचं या ठिकाणी मी कौतुक करतो.
कारण गेल्या अनेक दिवसापासून मी आता गेल्या पाच सात वर्षापासून आज कार्यक्रमाला आलो नाही, तर मला नगरमध्ये अनेक शाळेमध्ये बोलावलं जातं, अनेक मोठमोठ्या ठिकाणी बोलावलं जातं. परंतु आज मी म्हटलं की आंधळे सरांनी सांगितलं की तुम्ही या, खूप मोठा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. आणि मग मी म्हटलं की आंधळे सरांनी एवढं आवर्जून आपल्याला त्या ठिकाणी सांगितलं आणि खरंच आज मला खूप आनंद वाटला की या मुलींचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. इतका सुंदर लेझिमचा कार्यक्रम झाला, इतका सुंदर दांडियाचा कार्यक्रम झाला, विद्यार्थ्यांनी इतकं सुंदर या ठिकाणी आपलं ढोलपथकावर त्यांच्या कवायती दाखवल्या. आणि सर्वात गोड जर म्हणलं तर मनुष्य जीवनामध्ये या मंचावर जर उभं राहायचं ठरलं आणि दोन शब्द बोलायचे म्हटलं तर माणसाच्या अंगाला काटा येतो. परंतु या चिमुकल्यांनी, पहिलीच्या विद्यार्थ्यांनी इंग्लिशमध्ये भाषणं केली आणि न घाबरता, जेवढं येईल तेवढं न घाबरता त्यांनी आज या ठिकाणी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला. तर मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खरंच या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आपल्या गावाला एका चांगल्या वळणावर घेऊन जाईल. कारण मुलं शिकली तरच खऱ्या अर्थानं देशाचा विकास होतो. संत भगवान बाबा नेहमी सांगायचे जन जनतेमध्ये जात असताना जमीन विका परंतु मुलांना शिकवा. आणि खरंच जमीन नसेल तरी चालेल, पण तुमचा मुलगा जर शिकला तर त्याच्यामध्ये चांगले संस्कार येतात आणि चांगले संस्कार जर तुमच्यामध्ये रुजू झाले तर तुम्ही एक चांगला नागरिक, चांगला एक देशभक्त नागरिक त्या ठिकाणी होता. आणि देशभक्त नागरिक जर झालो तर खऱ्या अर्थानं एकमेकाला सहाय्य करण्याची क्षमता, एकमेकाला समजून घेण्याची क्षमता, एकमेकांना मदत करण्याची क्षमता आणि एकमेकाचं सुखदुःख वाटून घेण्याची क्षमता त्या ठिकाणी माणसाच्या मनामध्ये, जीवनामध्ये येते. आणि खरंच मला आज या ठिकाणी सांगावंच वाटतं गुरुजी, वेळ जरी फार झालेला असेल तर वेळ होऊ द्या, देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक जणांनी आपलं जीवन बलिदान दिलंय, अनेक जण फासावर गेले, त्यांनी वेळेचा विचार केला नाही, त्यांनी आपल्या परिवाराचा विचार केला नाही आणि त्यांनी फक्त आपल्या देशाचा विचार केला आणि त्यांनी आपल्या देशासाठी प्राण त्यागले. खऱ्या अर्थानं म्हणून आज आपल्याला वेळ फार झाला, आता आपण यापुढे कधी म्हणायचं नाही, कारण एक दिवस आपण आपल्या गावासाठी, एक दिवस आपण आपल्या मुलांसाठी त्या ठिकाणी दिला पाहिजे. जर आपण या मुलांसाठी एक दिवस दिला नाही तर माणसाच्या जीवनामध्ये खूप वाईट क्षण येतात. यावर एक गोष्ट आवर्जून तुम्हाला या ठिकाणी सांगाल आणि अनेक ठिकाणी आपण ते ऐकली पण असेल. एका व्यक्तीला दोन मुलं असतात आणि ती व्यक्ती त्या मुलांना खूप चांगलं शिकवण्याचा प्रयत्न करतात आणि घरून तो मुलगा पंधरा ऑगस्टला, सव्वीस जानेवारीला ज्यावेळेस शाळेत जातो आणि वडिलांना म्हणतो, पप्पा तुम्ही किशोर भाऊ, पप्पा तुम्ही माझ्या शाळेत चला, मी आज भाषण करणार आहे. आणि बापाला वाटतं की मला वेळ नाही, म्हणून बाप काय करतो, मुलांना पन्नास रुपये देतो, तुझा बाळा मला वेळ नाही आणि तू शाळेत जा. आणि मुलगा शाळेत गेल्यानंतर बघतो सर्व विद्यार्थ्यांचे पालक त्या ठिकाणी येतात आणि आपले वडील त्या ठिकाणी नसतात. म्हणून मुलांना ते पन्नास रुपये दिले. परंतु मुलांना खूप वाईट वाटलं की आज माझा बाप त्या ठिकाणी असायला पाहिजे होता, मी जे भाषण केलंय माझ्या बापाने ती टाळी त्या ठिकाणी वाजवायला पाहिजे होती, माझं मन त्या ठिकाणी आनंदी झालं असतं. आणि म्हणून ते दोनही भाऊ डॉक्टर झाले आणि अमेरिकेमध्ये त्या ठिकाणी डॉक्टर झाल्यानंतर त्या ठिकाणी अमेरिकेमध्ये त्यांनी डॉक्टरीचा व्यवसाय सुरू केला. आणि एक दिवस असा की आई वडील दोघे गावाकडे राहत असताना मुलं अमेरिकेमध्ये आणि त्या ठिकाणी आईचं निधन झालं. आईचं निधन झाल्यानंतर मुलांना फोन केला आणि एक मुलगा त्या ठिकाणी आईच्या निधनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला. तर तो आल्याच्या नंतर त्याने दहावीच्या अगोदरच वडिलांना सांगितलं, पप्पा मला उशीर होतोय, तिकडं माझा खूप मोठं हॉस्पिटल आहे आणि मला त्या ठिकाणी जायचंय. अरे वडील म्हणले, बाळा तुझी आई जाऊन पाच दिवस झाले आणि तू लगेच अमेरिकेला चालला आणि तुझा दादा का नाही आला? तर त्या मुलांना सांगितलं, पप्पा मला वेळ नाही, तुम्हाला मला तिथं खूप पेशंट असतात, खूप अडचणी असतात, मला त्या ठिकाणी जावं लागेल. आणि दादांनी सांगितलं की ज्यावेळेस पप्पा जातील त्यावेळेस मी त्या ठिकाणी अंतिम संस्काराला आणि अंतिम कार्यक्रमाला येईल. आता तू पप्पाची भेट घे आणि मागे पप्पा हे जरा तुम्हाला पन्नास हजार रुपये. आणि तो मुलगा बापाच्या हातावर पन्नास हजार रुपये टेकवतो आणि त्या ठिकाणी अमेरिकेला जाण्यासाठी निघतो. आणि मग बापाला वाटतं, अरे मी तुला जन्म दिला. मग बाप सांगतो, मुलगा सांगतो, पप्पा तुम्ही मला जन्म दिला, पण ज्यावेळेस मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला बोलवायचो की तुम्ही चला माझं भाषण ऐकायला, आज माझा त्या मंचावर सन्मान होणार आहे, त्यावेळेस तुम्ही येत नव्हते. म्हणून खऱ्या अर्थानं मग बापाला असं वाटलं की मी जर त्या ठिकाणी त्याचे भाषण ऐकायला गेलो असतो तर त्या मुलामध्ये कुठेतरी एक चांगला संस्कार रुजला गेला असता, तर मुलं माझी अमेरिकेतून दोन्ही मुलं आली असती आणि आमच्या बरोबर राहिली असती. तर सांगायचं तात्पर्य हेच आहे की आपल्या मुलांसाठी खऱ्या अर्थानं प्रत्येक माणसानं वेळ दिला पाहिजे. कारण आपण ज्यावेळेस कार्यक्रमाला येतो, आपला मुलगा एक एक महिना एक मुलं भाषण पाठात करत असतात. कारण आपण मोठे झाल्यानंतर आपल्याला ते बोर वाटतं, आपल्याला असं वाटतं की खूप वेळ चाललाय, भाषण मुलांना जमत नाही. पण खरं जर एक बाजू जर नाण्याची दुसरी बाजू पाहिली तर ते खूप घरी प्रयत्न करत असतात की कसं बोलायचं, मी कसं बोलणार, मी लोक किती टाळ्या वाजवतील, लोक काय म्हणतील. एक आनंदाचा असा क्षण असतो आणि अशा आनंदाच्या क्षणामध्ये परिवारातल्या प्रत्येक पालकानं मुलाच्या अशा गोड अशा कार्यक्रमात आलं पाहिजे, त्या मुलावर चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि हे जर आपण केलं तर खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामध्ये आपले मुलं आपल्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्या बरोबर असतील, आपल्याला ते सांभाळतील. आणि सांभाळणं हे मुलांचं कर्तव्य आहे की आईवडिलांना त्यांनी त्या ठिकाणी सांभाळलंच पाहिजे. आजचा हा गोड सण ज्याला आपण खऱ्या अर्थानं म्हणतो, आज दिल्लीमध्ये जर पाहिलं आपण तर देशाच्या राष्ट्रपतींच्या हस्ते ध्वजारोहण केलं जातं आणि हे ध्वजारोहण करत असताना आपल्या देशाची ताकद काय आहे, आपल्या देशामध्ये तुम्ही जे परेड त्या ठिकाणी दिल्लीमध्ये आजच्या दिवशी असतो सकाळच्या वेळेस, तो परेड खूप भव्य आणि दिव्य. आपली आपली लढाईची ताकद किती आहे ही आपण जगासमोर त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो. आपला देश खऱ्या अर्थानं जगाच्या पाठीवर आज सैनिकाच्या माध्यमातून खूप मोठा देश, योद्धा देश तयार होत चाललेला आहे. आणि अशा देशाचा आजचा हा प्रजासत्ताक दिन आहे. हा प्रजासत्ताक दिन या सणासाठी आज खरंच गावातून खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्वांनी हजेरी लावली. आणि मी खरंच ग्रामपंचायतचं देखील कौतुक करेल की आपणही या विद्यार्थ्यांना, सगळ्या विद्यार्थ्यांना बिस्किट मिळाले का? बिस्किट मिळाले का सगळ्यांना? पेन पण भेटला का? हा, खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना बिस्किट वाटणं खूप चांगला विषय आहे. आणि यांना आज खऱ्या अर्थानं आपण पेन देखील दिला आहे, त्याचं सुद्धा मी छोटंसं कारण सांगेल. कारण शिक्षणाशिवाय शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. त्यांनी आपल्याला सांगितलं, पण आपण त्याच्यावर बघत नाही. शिक्षण म्हणजे फक्त शाळेत जाणं, नंबर मिळवणं आणि नोकरी करणं यालाही शिक्षण म्हणता येत नाही. शिक्षण म्हणजे आपल्यापेक्षा वृद्ध व्यक्ती संघ, आपल्यापेक्षा मोठ्या माणसासंग कसं बोलायचं, त्यांच्यावर आपल्या आपल्या काय संस्कार आले, आपण इतरांची कशी मदत करतो. फक्त परिवारापुरतं राहून आपण शिक्षण घेतलं असं म्हणता येणार नाही. जनकल्याणासाठीच आपल्यामध्ये काय आपण शिकलो याला खऱ्या अर्थानं शिक्षण म्हणतात. मी आपल्या पुन्हा एकदा जिल्हा परिषद जिल्हा परिषद शाळेचं खरंच कौतुक करतो. आणि ज्या दिवशी कुठे सांगायचं राहून गेलं की जावळे गुरुजींनी या ठिकाणी सांगितलं आपल्या शाळेचा विषय, तर त्या दिवशी आम्ही शिवसाहेबांनाही भेटलो. कारण जवळपास नगरमध्ये दोनशे अडीचशे शाळा अशा आहेत ज्यांची बिल्डिंगची खूप अवघड परिस्थिती झालेली आहे. तर आपली वेळ आहे तर यावर्षी आपल्याला देखील या शाळेचं काम त्या ठिकाणी होईल अशी आपल्याला आशा वाटते. मी आजच्या या गोड कार्यक्रमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा सर्व उपस्थित असलेल्या सर्वां सर्व मान्यवर मंडळींना या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझं लांबलेलं भाषण या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.